Athavanicha Doha, भाग क्रमांक सव्वीस. एन एस एसचं शिबिर. कॉलेज जोरदारपणे सुरू झालेलं होतं. शेतकरी निवास या ठिकाणी आमचे वर्ग भरत होते आणि आम्हाला कॉमर्सला एस पी विषय शिकवत असलेले प्राध्यापक किसनराव माने हेच एन एस एसचे प्रमुख होते. त्यांचा परिचय पूर्वीपासून असल्याने ते आपले सर वाटत. त्यावेळचे ते सर्वात जास्त विद्यार्थीप्रिय असलेले शिक्षक होते. एक दिवस त्यांनी वर्गात एन एस एसचे शिबिर होणार असल्याबाबतची नोटीस वाचून दाखवली आणि एन एस एसच्या शिबिरासाठी ज्यांना यायचं असेल त्यांनी नाव नोंदणी करण्याबाबत कळवलं. मग आम्हीही त्यामध्ये सहभागी झालो. मार्केटिंग, ओ सी हे विषय प्राध्यापक एल आर हराळ सर हे शिकवत होते. अर्थशास्त्र प्राध्यापक बोबडे सर, तर बँकिंग विषय प्राध्यापक आंबेकर सर शिकवत असत. पोपटराव ठाणगे सर ऑप्शनल इंग्रजी विषय शिकवत. पहिल्या वर्षी मराठी, हिंदी किंवा इंग्रजी यावर यापैकी कोणताही एक विषय बी कॉमला असताना घेता येत असे. मग आम्ही घेतलं इंग्लिश. खरं तर इंग्लिश कधीच आवडत नव्हतं, पण कोणीतरी तो विषय घेतला म्हणून आम्ही सुद्धा तो विषय घेतला. निवडणूक संपताच पुन्हा कॉलेजच्या वातावरणात आम्ही सहभागी झालो. लिहिलेल्या कथा, कविता वृत्तपत्रांकडे पाठवणं सुरू झालं. जालना येथून निघणाऱ्या किंकाळी या मासिकासाठी तर पुण्यातून निघणाऱ्या काव्यांजली मासिकाचे सभासदत्वही मी स्वीकारले. रविवारच्या सार्वमत पुरवणीमध्ये त्या काळी काव्यांजली नावाची पुरवणी नि नि निघत असे आणि त्या पुरवणीला सुद्धा मी कथा, कविता, लेख पाठवत असे. वार्षिक परीक्षा जसजशी जवळ येऊ लागली तसतसा अभ्यासाला सुरुवात केली. गोरक्षनाथ काळे, भाऊसाहेब काळे, विलास सोनवणे, शरद दवळी आणि आम्ही सर्वजण मिरी रोडवर नव्याने सुरू असलेल्या नव्या कॉलनीतील घरामध्ये आम्ही अभ्यास करायला जात असत. त्यानिमित्ताने एकत्र गप्पाचा फड रंगे आणि गप्पा करत करत अभ्यासही चांगला होत असे.
विद्यार्थी सेनेचे अनिल खैरे यांनी एकदा कॉलेजच्या गेटजवळील विहिरीजवळ काव्यसंमेलन म्हणजेच काव्यवाचन स्पर्धा घेतली. त्यातही आम्ही सर्वजण सहभागी झालो. निवडणूक जिंकलेल्या विद्यार्थी प्रतिनिधींचा शेवगाव सहकार सभागृहामध्ये माजी आमदार मारुतराव घुले पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलेला होता. त्यावेळी प्राचार्य शिवाजीराव देवडे सर, बापूसाहेब भोसले यांच्यासह इतरही मान्यवर उपस्थित होते. निवडून आलेल्या प्रत्येकाचा सत्कार घुले पाटील यांच्या हस्ते होत होता. सत्कार झाल्यानंतर कोपरीच्या खिशातून ते हळूच पन्नास रुपयाची नोट काढून प्रत्येकाच्या हातात देत असत. मलाही तशी नोट मिळाली. भाऊसाहेब सावंत, शशिकांत सागडे, अशोक सागडे, अशोक कानडे, अनिल जऱ्हाड, सुनील काकडे हे सायन्सचे मित्र साहित्यिक आणि सांस्कृतिक आवड म्हणून आमचे मित्र झालेले होते. त्याचवेळी भगवान राऊतचे लेख विविध वृत्तपत्रांमध्ये दर आठवड्याला येत असत. आम्हाला त्याचं फार कौतुक वाटे. मग अशोक कानडे, अनिल जऱ्हाड आम्ही त्याच्याकडे कधी कधी जाऊन बसत असत. त्यातूनच एकत्र येऊन काहीतरी आगळं वेगळं कराय करावं अशी आमची भूमिका झाली. एन एस एसचे कार्यक्रम नेहमीच होत असत. यावर्षी फलकेवाडीला कॅम्प जाणार होता. यासाठी आमची सर्वांची निवड झाली. त्यावेळी प्राध्यापक नवनाथ थिटे सर आणि प्राध्यापक के आर माने सर हे सोबत होते. फलकेवाडीच्या शाळेत राहण्याची सोय झालेली होती. तर सर्व कार्यक्रम त्या ठिकाणी असलेल्या मंदिरामध्ये होत असत. शिबिरात दररोज सकाळी श्रमदान, दुपारी एक व्याख्यान, संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम असे नेहमी होत असे. अर्जुन बडदे, अशोक उगलमुगले, अशोक काळे सर्वच विद्यार्थ्यांनी या शिबिरामध्ये खूप धमाल केलेली होती. प्राध्यापक माने सरांनी केलेल्या डाळमेथीची चव अजूनही जिभेवरती रेंगाळत आहे. दुपारी भरपेट जेवण होई, मग झोप येई, पण तोपर्यंत <clears throat> लगेचच दुपारच्या व्याख्यानाला सुरुवात होई. बरं, व्याख्याता उत्कृष्ट असला, चांगला वक्ता असला की त्याचं व्याख्यानही चांगलं होत असं, नाहीतर मग खूप बोर होते. हे शिबिर संपूच नये असं सर्व आमच्या विद्यार्थी मित्रांना वाटायचं. शेवटच्या दिवशी तर सर्वांनी खूप हळहळ तळतळ व्यक्त केली.
हे शिबिर विद्यार्थी जीवन समृद्ध करणारे तर ठरलेच, शिवाय समाजकार्याची आवडही लागली. या शिबिरानंतर लगेचच विद्यापीठ स्तरावर जनता महाविद्यालय पाथर्डी, म्हणजे आत्ताचे बाबूजी आव्हाड महाविद्यालय, यांच्या वतीने विद्यापीठस्तरीय कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या कॅम्पसाठी अर्जुन बडदे, अशोक काळे यांच्यासह आमच्या पाच जणांची निवड झालेली होती. हे शिबिर मोहटादेवी मंदिराच्या परिसरामध्ये खाली पायथ्याला होणार होतं. त्यावेळी खाली पायथ्याला फारशी गर्दी नव्हती किंवा कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा नव्हत्या. त्यावेळी आम्ही केलेल्या सर्वेक्षणातून खाली गाडीतळ होऊन वर जाणाऱ्या पायऱ्या करण्यात आल्या. तिथेही जिल्ह्यातील इतर महाविद्यालयीन विद्यार्थी आलेले होते. प्राचार्य जी बी आगाव सर, प्राध्यापक चरेगावकर सर शिबिरासाठी विशेष परिश्रम घेत होते. आमच्या महाविद्यालयाचे नाव हे कायम पुढे असावे यासाठी आम्ही पाचही जण प्रयत्न करत असू आणि प्रत्येक उपक्रमामध्ये सहभागी होत असू. त्या ठिकाणी श्रीरामपूरहून आलेले रमेश वाघमारे, अशोक परदेशी, संजय साळवे यांची ही ओळख झालेली होती आणि ही ओळख पुढे एम एस डब्ल्यूच्या कालावधीमध्ये सुद्धा कायम झाली, तर ती मैत्री आजपर्यंतही टिकून आहे.